नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बॅलेट पेपरच्या मागणीने धरला जोर. ईव्हीएम मशीन विरोधात नाशिकला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर ईव्हीएम विरोधात लोकांमध्ये असलेल्या असंतोषाचा सूर पुन्हा एकदा ठळकपणे समोर आला आहे. तेरा डिसेंबर रोजी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर ईव्हीएम विरोधात मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाच्या माध्यमातून यापुढील सर्व निवडणुका बॅलेट पेपरच्या माध्यमातून घेण्यात याव्यात अशी जोरदार मागणी करण्यात आली. मागील निवडणुकांमध्ये महायुतीला मोठा विजय मिळाल्यामुळे महाविकास आघाडीने वेळोवेळी ईव्हीएम मशीनवर प्रश्न उपस्थित केले आहे. ईव्हीएमद्वारे निवडणुकांमध्ये गडबड झाल्याचा आरोप करत लोकशाही टिकवण्यासाठी ईव्हीएम हटवण्याचा आग्रह करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये नागरिक, नेते मंडळी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले. या मोर्चात माजी आमदार अनिल कदम यांच्यासह विधानसभेत पराभूत झालेले उमेदवारही मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले. मोर्चा दरम्यान कदम यांनी ईव्हीएम विरोधातील आपली भूमिका स्पष्ट केली. ईव्हीएमच्या माध्यमातून लोकांचा निर्णय बदलला जातोय. बॅलेट पेपरच्या माध्यमातून निवडणुका पारदर्शक होतील आणि लोकांचा लोकशाहीवर विश्वास दृढ होईल असे ते म्हणाले. मोर्चात सामील झालेल्या नागरिकांनी ईव्हीएम हटवण्यासाठी जोरदार मागणी केली. लोकशाही वाचवण्यासाठी मी येतोय, तुम्ही पण या, असे आवाहन फलकांद्वारे करण्यात आले होते, ज्यामुळे नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. या मागण्यांची दखल घेऊन प्रशासनाने योग्य पावले उचलली अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. मोर्चानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात ईव्हीएम हटवून बॅलेट पेपरच्या माध्यमातून निवडणुका घेण्याची ठोस मागणी करण्यात आली. जर प्रशासनाने या मागण्यांकडे दुर्लक्ष केले तर आणखी मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडले जाईल असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. ईव्हीएमच्या वापरावरून राजकीय वाद सतत वाढत असताना बॅलेट पेपरच्या मागणीला कितपत यश मिळते हे येणारा काळच ठरेल. मात्र या मोर्चामुळे नागरिकांमध्ये राजकीय जागरूकता निर्माण झाली असून लोकशाहीसाठी जनतेचा आवाज बुलंद होताना दिसत आहे.
असं आहे की राज्यभर विधानसभेच्या निवडणुकी झाल्यानंतर एक फार मोठा रेटा जनतेमधनं आणि आपले मतं कुठे गेले याबद्दल साशंकता निर्माण करण्यात येते. जेव्हा आम्हाला समजलं की परमार्थिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संघटना पुढे येऊन याबाबत आवाज उठवत आहेत, तेव्हा त्या तर आम्ही निवडणुका स्वतः लढवलेलो, त्याचे बाधित आम्ही झालेल्याची चर्चा आमच्याही मतदारसंघामध्ये सगळ्यांच्या मनामध्ये आणि आम्हाला स आमच्या गावाला कोणालाही लक्षात येत नाही की आमची मतं कुठं गेली. जेव्हा हे सगळं बघितलं, ही लोकं पुढे येत आहेत, तेव्हा आमच्याही मतदारसंघातल्या लोकांच्या रेट्याप्रमाणे जसं जे पी सर म्हटले तसं आम्हालाही लोकं म्हणतायत की आपण पण सामील होऊया. आणि अशा सगळ्या ई व्ही एमच्या माध्यमातून जे काही लोकांच्या लक्षात येत आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. आमच्या भागामध्ये मशीनला काही कळत नसावं पण माणसांना कळतंय आणि माणसं सांगतायत की आम्ही तयार आहोत. माझ्याकडे स्वतः सांगायचं ठरलं तर बूथ क्रमांक पाच, पंधरा आणि पंचवीस अनुक्रमांक हे तीन बूथ व्ही व्ही पॅट मोजावे, अन्यथा त्या मरकडवाडीसारखे आम्हाला मतदान घेण्याचा अधिकार द्यावा. त्याच्यामध्ये सावरगाव आहे, त्याच्यामध्ये शिरवाडे वणी आहेत आणि त्याच्यामध्ये पिंपळगाव बसवंत आहे. नंतर लोकांच्या लक्षात आलं की व्ही व्ही पॅटची मोजणी होणार नाही आणि नंतर मग मॉक पोल होणार, तर त्याच्यामध्ये काही निष्पन्न होईल असं वाटत नाही. आणि म्हणून आम्हाला प्रचंड आमच्या जनतेला शोकमग्न जनता झाली आहे. आमची मतं कुठं गेली याच्याबद्दलचा शोध आणि संशोधन जे पी सरांनी सांगितल्याप्रमाणे ते घेत आहेत. म्हणून आम्हालाही आमचा अधिकार म्हणून हे जे घटना होती यासाठी आम्ही देखील जनतेच्या याच्यामध्ये सहभागी झालेलो आहोत.